दर्शक हो, नमस्कार. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ujani update 20 February 2026 दुपारची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पुन्हा पाणी सोडण्याची प्रक्रिया आज दुपारी म्हणजे शुक्रवारी दुपारी 4 वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. 2500 क्युसेकनं पाणी हे भीमा नदीच्या पात्रामध्ये सांडव्यामधून सोडण्यात आलेलं आहे. मध्यंतरी 5 फेब्रुवारीला उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं होतं आणि 12 फेब्रुवारीपर्यंत जवळपास 7 दिवस तो विसर्ग सुरू होता. मात्र हे पाणी शेवटपर्यंत पोचलेलं नाही आहे. त्यामुळं पुन्हा भीमा नदीतून 2500 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. दक्षिण सोलापूरमधल्या अनेक भागांमध्ये हे पाणी पोचलेलं नाही आहे, त्यामुळं हे पाणी पुन्हा सोडण्यात आलेलं आहे. उजनी धरण जे आहे ते 75.57% इतकं भरलेलं आहे आणि जे आता आवर्तन सध्या सुरू आहे रब्बीचं, म्हणजे कॅनॉलमार्फत आणि अन्य योजनांकरता, त्याकरता म्हणून उजनी धरणातून आत्तापर्यंत जवळपास 26% पाणी हे सोडण्यात आलेलं आहे. हे आवर्तन सोडण्यापूर्वी उजनी धरण 100% भरलं होतं, मात्र आता ते 75.57% अशा स्थितीमध्ये आहे. सध्या उजनी धरणातून मुख्य कालव्यामध्ये 2500 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. भीमा सीना जोड कालव्यामध्ये 300 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. तर दहिगाव योजनेकरता 100 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. सीनामाढा योजनेकरता 280 क्युसेकनं पाणी हे सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर आज 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजल्यापासून भीमा नदीच्या पात्रामध्ये 2500 क्युसेकनं पाणी हे भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात आलं आहे. धरणातील एकूण पाणीसाठा हा आता 104.15 TMC इतका असून यातील उपयुक्त पाणी हे 40.49 TMC इतकं आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढती आहे, त्यामुळं बाष्पीभवनाचंही प्रमाण वाढत चाललेलं आहे. मागील 24 तासामध्ये सुमारे 5.03 मिलीमीटर म्हणजे 0.92 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलं आहे.